श्री स्वामी समर्थ. असं तुम्हाला जर प्रश्न पडला असेल की असं प्रत्येकाला असं वाटतं की स्वामी महाराज स्वतः आपले रक्षण करायला हवे पाहिजे, तर असं शक्य आहे का? स्वामी महाराज तुमचं रक्षण करू शकतील का? ते कसं शक्य आहे आणि काय सेवा करावं लागणार आहे यासाठी? तर स्वामी समर्थ स्वतः तुम्हाला म्हणत असतात, स्वतः ते साक्षीदार आहेत त्या गोष्टीचे, स्वतः चिरकून चिरकून सांगतात की की मी तुझ्या सोबत आहे, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. पण त्यासाठी काय करावं लागणार आहे? असं प्रत्येकाला असं वाटतं की स्वामी महाराज स्वतः स्वतःचा वेळ काढून आपली रक्षा करायला पाहिजे, आपलं संरक्षण करायला पाहिजे. तर त्यासाठी आपल्यालाही काही वेळ द्यावा लागेल स्वामी स्मरणामध्ये, स्वामीच्या नामस्मरणामध्ये, स्वामीच्या भक्तीमध्ये. तर आपल्याला नेमकं काय असं करावं लागणार आहे जेणेकरून स्वतः स्वामी समर्थ तुमच्या रक्षणासाठी येतील, ते स्वतः तुमचं रक्षण करतील प्रत्येक कार्यामध्ये, आणि तेही एका दिवशी नाही, संकटात नाही, रोज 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 तुमचं संरक्षण ते करत असतील. तर त्यासाठी आपल्याला करायचं आहे सर्वात महत्त्वाचा आपली नित्यसेवा. आता नित्यसेवा म्हणजे काय? सर्वांना प्रश्न हा पडत असतो. जे नवीन सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी मी सुद्धा सांगत असते, या गोष्टी तुम्ही कमीत कमी एकशे एक सहा महिने एक सहा महिने ह्या गोष्टी तुम्ही करून बघा आणि त्यानंतर मला याच व्हिडिओमध्ये किंवा कोणत्याही व्हिडिओमध्ये सांगा की ताई तुम्ही खोटं बोललो होतो म्हणून तुम्ही बिंदास येऊन सांगू शकता. जेव्हा स्वामी महाराज स्वतः एवढा दावा करत असतात, स्वतः एवढं चिरकून चिरकून जगाला सांगत असतात की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, तर मी सांगायला का घाबरू? मी स्वतः मी पण चिरकून चिरकून सांगणार आहे की स्वामी महाराज स्वतः तुमच्यासोबत राहणार आहे, फक्त या सेवा करा तुम्ही. आता त्या कोणत्या सेवा आहेत? माऊली सुद्धा आपले सांगत असतात, सगळं जग सांगत असतात, स्वामी समोर सुद्धा सांगत असतात आणि स्वतः माऊली सांगत असतात. तर सेवा कोणत्या आहेत ते? तर सर्वात आपली नित्यसेवा आहे. त्यामध्ये नित्यसेवा म्हणजे काय? जे स्वामी चरित्र सारामृत आहे, स्वामी चरित्रांचा ज्यामध्ये गुणगान गायलेलं आहे त्याला स्वामी चरित्र म्हणलं जातं. स्वामींच्या जे लीला केलेली आहे स्वामींनी आपल्या काळामध्ये, त्या सगळ्या लीलाचं वर्णन त्याच्यामध्ये केलेलं आहे की त्यांनी कसं अवतारमध्ये कोणतं लीला केले, कोणतं लोकांना कसं त्यांच्या दुःखापासून त्यांनी मुक्त केलेलं आहे, त्या सगळ्याचं वर्णन त्यामध्ये केलेलं आहे. तर स्वामी चरित्र सारामृतचा पहिला, दुसरा, तिसरा अध्याय एक दिवस, दुसऱ्या दिवशी चौथा, पाचवा, सहा, तिसरा दिवस सातवा, आठवा, नववा, चौथ्या दिवस दहावा, अकरा, बारावा, असं तीन तीन अध्याय आपल्याला फक्त वाचायचा आहे. आणि अकरा माळी, रोज अकरा माळी हे स्वामी समर्थ याचा जप आपल्याला करायचा आहे. आता त्यामध्येही काय म्हणलं जातं की तीनच अध्याय का केला जातो? तर तीन अध्याय म्हणजे एक पहिला अध्याय जो आपण भविष्य आपल्या भूतकाळामध्ये जे आपले आपण जे काही पाप वगैरे केलेलं होतं, आपल्या पाप म्हणजे असं नाही आहे की काहीतरी आपण खूप मोठा गुन्हा केलेला आहे. पाप म्हणजे एका मुक्या प्राणी, जसं की एक मुंगी आहे, तो पण मूक जानवर आहे, एक मूक प्राणी आहे, तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही जर न कळत का होणं तुमचं जर पाय पडलं तर ते तुमच्या हातातून एक पाप घडलेलं आहे असं याला म्हणलं जातं. पाप म्हणजे याची परिभाषा अशी आहे.
की एक तो मूक जानवर आहे आणि तो चलत आहे खाली जमिनीवर, आपलं आपलं कार्य करत आहे, त्यांनी तुम्हाला काही त्रास दिला नाही, काही नाही आहे. आणि न कळतपणे का होत नाही, तुमचं जर पाय त्याच्यावर पडलं, त्याची मृत्यू झाली त्या मुंगीचं, तर तुमच्या हातून पाप घडलेलं आहे. आता या जगामध्ये असा कोणता व्यक्ती आहे ज्यांना एक मुंगीला सुद्धा मारलं नाही? आपण रोजच्या काळामध्ये तर किती मासे आहेत, मासे म्हणजे जे ज्याला आपण मॉस्किटो म्हणलं जातं, किती किती असे किडे आहेत, किती मुंगे आहेत असे, किती कॉक्रोच आहेत, किती पाली आहेत, माहिती नाही आपण किती जानवरला आपण मारलेलं आहे. मग आपण काय पापी नाही आहे का? आहे आपण पापी. तर त्याचा <clears throat> तो जो पाप केलेला आहे ना, तो फेडण्यासाठी म्हणजे तो कमी करण्यासाठी, तो जाळण्यासाठी आपण एक पहिला अध्याय जो आहे आपलं भूतकाळामध्ये आपल्या हातून जे काही चुक्या घडलेल्या आहेत, जे पाप घडलेले आहेत, तो कमी करण्यासाठी. दुसरा अध्याय काय आहे की या आता आत्ता जे मी माझ्याकडून न कळत काहीतरी रोज आपण रोज रोज दैनंदिन जीवनामध्ये रोज आपल्या हातून न कळत आपल्याकडून खूप सारे पाप होत झाले असतात आपल्याकडून, ते आपल्याला कळत नाही. आपल्याला असं वाटतं की एखाद्याचं मर्डर करणं म्हणजे तो पाप आहे, ह्याला पाप नाही म्हणलं. एखादं न कळतपणे तुम्ही जर मनही दुखवलं काहीतरी चुकीचं बोलून, काहीतरी बोलून, तर तो सुद्धा पापच आहे. अध्यात्म हाच सांगत असतो, तो सुद्धा तो तर महापाप आहे. एखादा मन दुखवणं, तो तुम्हाला एवढं म्हणजे तुम्ही त्याला एवढा त्रास देता की तो मन त्याचा मन दुखून येतो आणि तो आत्माने तळाट तळाट देतो तुम्हाला, काय म्हणतात ना, तळतळाट देतो तुम्हाला, तर ते सुद्धा पापच आहे. त्यामुळे असे रोजच्या आयुष्यामध्ये आपल्याकडून न कळत पाप घडले जातात. तर दुसरा अध्याय जो आहे तो आजच्या जो आज आपण पाप करत असतो त्याला कमी कर, त्याची तीव्रता कमी करण्यासाठी असतं. आणि जो तिसरा अध्याय असतो पुढे आपल्या आयुष्यासाठी तो सिक्युअर केलेला असतो, म्हणजे पुढच्या जन्मा म्हणजे पुढे आपल्या भविष्यामध्ये जे काही पाप होणार आहे त्यासाठी तो संचित केलेला असतो. असं तीन प्रकार, तीन अध्याय आपल्याला एक एक अध्याय एक एक गोष्टीसाठी तो समर्पित असतो. आणि त्यासोबत अकरा माळी म्हणजे काय की अकरा माळी म्हणजे आपले आई वडील गुरु आपले जे देव आहेत त्यांच्यासाठी असतं, आपल्या पितरांसाठी असतं. त्यासोबतच आपले जे षडरूपी आपले षडगुण षडरूपी जे गुण असतात, आपले अवगुण असतात, ज्याला मोह, लोभ, द्वेष, मत्सर, हेवा, हे सगळ्या गोष्टी आहेत, त्याला सुटी त्यासाठी असतो. आणि जे शेवटचा अकरावी माळी असतो तो आपल्या गुरुसाठी असतो. म्हणजे तीन चार तर आपल्या आई आईसाठी वेगळं, वडीलसाठी वेगळं, गुरुसाठी वेगळं, पितरांसाठी वेगळं, आणि सहा प्रकारचे आपले षडरूपी जे असतात ना, मोह मत्सर, त्यासाठी ते सहा प्रकारचे असतात, त्यासाठी वेगळं. म्हणजे सहा आणि हे चार दहा झाली. आणि जो अकरावी असते म्हणजे जी शेवटची माळ असते ते आपले गुरु म्हणजे आपले स्वामी समर्थांसाठी असतो, आपल्या देवांसाठी असतो तो. तर अशा प्रकारचे हे अकरा माळींचं जप आपल्याला करायला हवं. आणि त्यासोबत आपण पंचमहायज्ञ करायला सांगितलं जातं आपल्या ह्याच्यामध्ये, तेही नित्यसेवाचाच भाग आहे. पण काही जण नित्यसेवा म्हणजे तीन अध्याय आणि स्वामी चरित्र स्वामी चरित्राचे तीन अध्याय आणि अकरा माळी असं समजलं जातं. पंच पंचमहायज्ञ सुद्धा हा नित्यसेवा आहे. पंचमहायज्ञ म्हणजे काय? पंचमहायज्ञ म्हणजे मुंगीला खाऊ घालणे, पाच प्रकारचे यज्ञ केले जातात. म्हणजे जर या पाच जीवांना तुम्ही जर अन्नदान केलं आहे तर तुमच्या हातून रोज पंचमहायज्ञ घडलं जाणार आहे असं सांगितलं जातं. पंचमहायज्ञ म्हणजे खूप मोठा यज्ञ असतो, पण सांगितलं जातं, गुरुमाऊली सांगत असतात तेवढं मोठं यज्ञ करणं आपल्याला शक्य नसतं. मग आपण जर या पाच जीवांना जर खाऊ घातलं रोज दैनंदिन जीवनामध्ये, मग आपण रोज पंचमहायज्ञ केल्याचा पुण्य आपल्याला मिळत असतो शॉर्टकटमध्ये. म्हणून आपल्याला काय सांगितलं जातं, जे मुंगी आहे त्याला साखर खाऊ घालणे, एखादं व्यक्ती इथे तुमच्या घरात येणारं एखादा मुलगा असो, मुलगी असो, बाई असो, माणूस असो, कोणी कोणता काय व्यक्ती असत नाही, त्यांना चहा पाजवणं, चॉकलेट द्या, बिस्किट द्या, चहा द्या, पाणी द्या, काहीही द्या, अन्नदान ज्याला म्हणलं जातं, व्यक्तीला अन्नदान करा. बाळाला कोणताही व्यक्ती म्हणा, म्हणजे सम मानव मानव समाज आला त्याच्यामध्ये, तो लहान बाळसुद्धा असतो शकतो किंवा एक म्हातारा व्यक्तीसुद्धा असू शकतो. तर मुंगी आली आणि एक मानव आलं, जे मनुष्य आलं, त्यासोबत आहे आपलं अग्नी. अग्नी म्हणजे जे तुपाचं आहे, एक पेपर घ्यायचं छोटंसं, त्याला थोडंसं आपल्याला तूप लावायचं आहे, गाईचं तूप, आणि ते अग्नीमध्ये जाळायचं, म्हणजे अग्नीला आपण आहुती दिली आहे तुपाची, असं या प्रकारचा. आणि चौथा आहे आपल्याला गाईला खाऊ घालणं आणि पाचवा आहे कावळ्याला खाऊ घालणं. म्हणजे आपल्याला मुंगीला द्यायचं आहे, एक व्यक्तीला द्यायचं आहे आणि अग्नीला द्यायचं आहे, कावळा आणि गाय, ह्या पाच प्रकारचे जर तुम्ही जीवांना अन्नदान केला तर तुम्हाला रोज पंचमहायज्ञ केलेला पुण्य तुम्हाला भेटत असतं. तुम्ही फक्त एवढी सेवा करा, इतर कोणतीही सेवा करायची तुम्हाला गरज नाही आहे. सहा महिने या गोष्टी करून बघा, श्रद्धा चांगली असेल तुमची तर लगेच तुम्हाला दोन तीन महिन्यामध्येच याचा रिझल्ट भेटणार आहे. फक्त तुम्ही एवढी सेवा करा, मग तुम्हाला स्वतः स्वामी असं तुम्हाला प्रत्येक वेळी असा आभास होणार आहे की स्वामी आपल्या स्वतः रक्षण करत आहे, पावलो पावली तुमची रक्षा ते करणार आहेत. या गोष्टी तुम्ही नक्की तुमच्या आयुष्यामध्ये करून बघा. जर तुम्ही सेव स्वामी सेवेकरी आहे तरी स्वामी सेवेकरी असे भरपूर जण आहे जुने जे करत नाही, याला सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत पण आता करत नाही असं नसतो. आपलं काम झालं की आपण त्या सेवेतून मुक्त झालो असं काही नसतो. आयुष्यभर जर तुम्ही गुरु केलेला आहे, त्यांना गुरु जर मानत आहे, जसं आई वडील आपल्यासोबत आयुष्यभर असतात, आपल्याला आई वडील जसं आयुष्यभर पाहिजे असं वाटतं तसं गुरुही आपल्याला आवश्यक आहे. त्यामुळे आयुष्यभर तुमचे प्रश्न असो नसो, तुमचं सगळं काही जर चांगलं झालेलं आहे तर काही जण सगळं चांगलं झालं आहे आता मला करायची गरज नाही म्हणून सोडून देतात, असं करू नका. कारण भविष्यामध्ये अजून एखादा कोणता प्रसंग, कोणती समस्या आपल्यासमोर उद्भवणार आहे ते आपल्याला माहिती नाही आहे. त्यामुळे भविष्यासाठी तयार राहा आणि स्वामी सेवा ही तुम्ही नेहमी करत राहा. जर तुम्ही एवढं जर सेवा केला तर स्वामी स्वतः म्हणतात की मी तुमचं रक्षण स्वतः करणार आहे आणि तोही पावलो पावली, असं नाही संकटाच्या वेळी रोज तुमच्यासोबत ते राहते. तुम्हाला असं फील होणार, प्रत्येक गोष्टीला तुम्हाला असं आभास होणार की न कुठं ना कुठं हा पूर्ण ब्रह्मांड तुमची साथ देत आहे, स्वामी स्वतः तुमचे रक्षण करत आहे. तर नक्की करा या सेवा. स्वामी चरित्र, अकरा माळी आणि पंचमहायज्ञ खूप सोपं आहे. सुरूला थोडं अवघड वाटणार आहे, पण ज्या वेळेला तुम्ही करायला बसणार, कंटिन्युटी आली तुमच्या आयुष्यामध्ये की मग त्या गोष्टी हळूहळू हळू तुम्हाला काहीच वाटणार नाही त्या गोष्टीचा. तर नक्की करा. आणि स्वामींचं जे वचन आहे ते पण ते नक्कीच पूर्ण करतील. फक्त तुम्ही कर्माने मागे हटू नका, म्हणजे स्वामी पण मागे नाही सरकणार आहेत. श्री स्वामी समर्थ.